मंडळी, गेला आठवडाभर पावसानं नुसता हाहाकार माजवलाय. मुंबई, ठाणे, रायगड, गडचिरोली या जिल्ह्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि सामान्य नागरिकांचे हाल होऊ लागले. पण चर्चेत येत आहेत ते महाराष्ट्रातील पुणे, सांगली आणि कोल्हापूर हे जिल्हे. पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या जिल्ह्यांमध्ये दोन हजार पाच पासून सांगली कोल्हापूरला पुराचा फटका बसायला सुरुवात झाली. सांगली आणि कोल्हापूरमध्ये उद्भवलेल्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या महापुराची परिस्थिती तर अतिशय भयानक होती. या वर्षी सुद्धा पुणे, सांगली आणि कोल्हापुरात पुरानं थैमान घातलंय. पण याच टप्प्यात असणारा पश्चिम महाराष्ट्रातला अजून एक जिल्हा म्हणजे Satara. पुणे, सांगली, कोल्हापूरशी तुलना करता दक्षिणेचा भाग सोडला तर साताऱ्याला मात्र पुराचा एवढा फटका बसताना दिसत नाही. मग अशी काय कारण आहेत ज्यामुळे साताऱ्याच्या बाजूला असणारे पुणे, सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुराचा धोका असतो पण Satara मात्र सुरक्षित असतं? याच प्रश्नाचं उत्तर पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, सांगली कोल्हापूरला आलेल्या पुरामुळे फक्त त्याच जिल्ह्यांना नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यांना सुद्धा त्याचा फटका बसतो, पण त्यांच्याशी तुलना करता Satara मात्र सुरक्षित असतं. आता याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भौगोलिक परिस्थिती. सांगली आणि कोल्हापूरपेक्षा साताऱ्याची समुद्र सपाटीपासूनची उंची थोडी जास्त आहे. Satara समुद्र सपाटीपासून साधारण आठशे मीटर उंचीवर आहे, तर kolhapur आणि सांगली अनुक्रमे पाचशे सेहेचाळीस आणि पाचशे एकोणपन्नास मीटर उंचीवर आहेत. शिवाय साताऱ्याचा बहुतांश भाग पर्वतीय आहे. साताऱ्याच्या आजूबाजूला डोंगर रांग आहेत, त्यामुळे पाणी साठण्याऐवजी उतारावरून वाहून जातं. आता या उलट सांगली कोल्हापूरच्या पश्चिम भागात सह्याद्री पर्वतरांगा आहेत, पण तुलनेने सांगली कोल्हापूरच्या प्रदेशात उतार कमी आणि सपाट भाग जास्त आहे, त्यामुळे इथं पाणी साठण्याचा धोका जास्त असतो. आता पुढचा मुद्दा म्हणजे नदी प्रणाली. साताऱ्याच्या महाबळेश्वरमध्ये उगम पावणाऱ्या कृष्णा, कोयना ह्या जिल्ह्यातील प्रमुख नद्या बहुतांश पर्वती प्रदेश असल्यामुळं त्या इथल्या भागात स्थिरावत नाहीत तर वाहत जातात. या नद्यांची पात्रे पुढे गेल्यावर मोठी होत जातात. कोल्हापुरात पूर येणाऱ्या पंचगंगा नदीचं पात्र विस्तृत आहे. सांगलीत वारणेच्या काठावर झालेलं अतिक्रमण हे इथल्या पुरामागचं मुख्य कारण सांगितलं जातं. आता यानंतर सर्वात प्रमुख कारण म्हणजे कर्नाटकमध्ये असलेलं अलमट्टी धरण. कृष्णा नदीवर बांधलेल्या आणि कर्नाटकच्या सीमेत असणाऱ्या अलमट्टी धरणाचं बॅकवॉटर सांगली आणि कोल्हापुरातल्या पुराला कारणीभूत ठरतं. सांगलीच्या हरिपूरमध्ये वारणा आणि नरसोबाच्या वाडीजवळ पंचगंगा या नद्या कृष्णेला मिळतात. केंद्रीय जल आयोगाच्या सूचनेनुसार प्रत्येक धरणात किती पाणीसाठा साठवायचा याचे काही निकष आहेत, पण हे सर्व निकष कर्नाटक सरकार मोडीत काढतं आणि अतिरिक्त पाणीसाठा आपल्या धरणात साठवतं आणि याचमुळं सांगली कोल्हापूर पाण्याखाली जातं. पण साताऱ्याला या बाबतीत समुद्र सपाटीपासून असणाऱ्या उंचीचा फायदा होतो. ही झाली भौगोलिक कारणं आणि याच विशिष्ट भौगोलिक स्थितीमुळे सांगली कोल्हापूरचा विचार करता Satara पुरापासून सुरक्षित असतं. पण पूर्ण Satara यापासून वाचतो असं आहे का? तर नाही. साताऱ्यात कराड पाटणच्या भागाला सुद्धा पुराचा थोडा फटका बसल्याचं दिसून येतं.
कराडात झालेल्या कृष्णा कोयनेचा संगम हे कराडमध्ये येणाऱ्या पुरामागचं मुख्य कारण. पण तरी सुद्धा सांगली आणि कोल्हापूरचा विचार करता Satara मात्र पुरापासून सुरक्षित असतो हेच खरं. शिवाय एकीकडे धो धो पाऊस आणि दुसरीकडे मान खटावसारखा दुष्काळी भाग ही परिस्थिती साताऱ्याची असते. बाकी तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्या भागात पुराची आणि पावसाची परिस्थिती कशी आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.